राम राम शेतकरी मित्रांनो, हे आपलं आता <clears throat> शेवटली वेचणी करणार आहोत आपण आता. जे काही पाच सात बोंडे असतील ते राहून जातील आणि रोटावेटर मारून देऊ आपण. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की पहिल्या वेचणीला आपल्याला थोडा त्रास झाला होता, कारण पाऊस चालू असल्यामुळे, आपलं लागवड थोडी अगोदर असल्यामुळे <clears throat> जे बोंडं फुटले होते त्या बोंड्यात पाणी गेल्यामुळे त्यांनी मोकळे झाले. म्हणजे असं पूर्ण असं तर क्लिअर, जसं आता आपण क्लिअर पाहतोय फुटलेलं, तर तसं फुटलं गेलं नव्हतं. तर त्यामुळे आपल्याला थोडंच पहिल्या वेचणीला त्रास झाला. नंतर जी दुसरी वेचणी झाली त्याला काही एक प्रॉब्लेम नाही आला. तीन वेचण्या झाल्या आपल्या ऑलरेडी, त्यामधून एकाला त्रास झाला, दोनला प्युअरमध्ये वेचलं गेलं. आजची कंडिशन बी बघू शकतायत, प्युअर वेचणीला त्रास होणार नाही. आणि विशेष म्हणजे बघा, मग आपण इतर शेतांमध्ये बी फिरून आलेलो आहे, बोंडअळीचा जास्त प्रादुर्भाव दिसतोय आजच्या कंडिशनमध्ये. पण आपण जे नैसर्गिकरित्या वापर केलेला असतो <clears throat> त्याचे परिणाम बघू शकतायत तुम्ही. यावर्षी आपल्यावरी पाहिजेल तसं फवारणी झालेली नाही आहेत, तरीसुद्धा कापूस या पद्धतीने आपल्यावरी नाही, सर्व जनरल शेतकऱ्यांवरी फवारण्या झाल्या नाही, कारण अति पाऊस. आपलंही ऑगस्टपासून फवारण्या बंद आहेत. 16 ऑगस्टला ज्या दिवसापासून पाऊस पडत गेला त्या दिवसापासून एकच फवारणी, मध्यंतरी एक फवारणी झालेली होती. त्याच्यानंतर आपल्याच नैसर्गिकरित्या जे काही आपण घरगुती बनवतो त्या आज वरपर्यंत माल परिपक्वता झालेला आहे पूर्ण. हे वेचणी झाल्यानंतर कापूस रोटावेटर मारलं जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, वातावरण भरपूर खराब आहे, आता इंजा होत आहेत. उद्याला सात आठ जण सांगून वेचणी करून घेऊ आपण. शेतकरी मित्रांनो, कमी खर्चात चांगलं उत्पन्न, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सर्व काही माहिती दिलेली आहे. असं नाही की उत्पन्न आलं आणि डायरेक्ट दाखवून दिलेलं आहे, असं झालंच नाही आहे. आणि आपल्या मोबाईल तेवढा खास नसेल, त्याच्यामुळे काही शेतकऱ्यांना म्हणा की कोण आहेत आपल्याला नाही माहिती, ते म्हणतात तुमचे पिकं बरोबर दिसत नाहीत.
त्यांना आपला एकच हे आहे की बा उत्पन्न किती येतं हे बघून घ्या. आपल्या चॅनलवर विश्वास नसेल किंवा आपण जे सांगतो त्याच्यावर विश्वास नसेल, केव्हाही भेट द्या आणि आपण जे चॅनलवर सांगितलं आहे ते हकीकतमध्ये घरात पहा. आपण असंही म्हणत नाही की तुम्ही नेऊ नका, केव्हाही या, केव्हाही शेतात या, शेत बघा, त्यानंतर घरामध्ये किती माल आहे किंवा आपण त्याच्यात किती घेतलं आहे हे सर्व दिसू शकतं. पण जोपर्यंत कापूस आहे आणि ज्या दिवशी आपण कापूस विकतो तेही आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. कारण आपला उद्देश फक्त अल्प खर्च करून शेती कशी करता येईल यावर आहे. आपण भारी भारी व्हिडिओ बनवून लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम नाही आहे. जे समोर दिसेल आहे ते दाखवून मोकळे होणे. पटलं तर वापर करावा, नाही पटलं तर सोडून द्यावं. काय आहे त्याच्यात. हवा सुटली आहे बघा, आत्ता चालू आहे, हवा सुटली आहे, पाऊस येण्याची चिन्ह आहे. शेवटी आपलं नशीब बघू. पाऊस येऊन गेला समजा तर थोडा प्रॉब्लेम येणार आहे. झाले उत्तर भागकडे झालेलं दिसतंय, समजेल आता. धन्यवाद.